मुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसच्या होऊ घातलेल्या उद्याच्या वर्धापन दिनासाठी बिलोली तालुक्यातून नायगाव, बिलोली, देगलूर तिन्ही तालुक्यामधून आपल्या नेत्या तथा जिल्हा परिषदच्या माजी सदस्या मिनल निरंजन पाटील खतगावकर साहेब ताई यांच्या नेतृत्वात बिलोली तालुक्यातून तसेच माजी मंत्री माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज येथून शंकरनगर या ठिकाणाहून 20 कार व एक बस असे सर्व प्रमुख कार्यकर्ते उद्या होऊ घातलेल्या वर्धापन दिनासाठी आम्ही बिलोली येथून ताईच्या व खतगावकर साहेबांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसचे सक्रिय सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वांनी मिळून आम्ही पुणे येथे आज जात आहोत आणि उद्याचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी आम्ही सर्वांनी तिथे हजर राहणार आहोत.
माझे आदरणीय अजितदादा पवार साहेबांना मी पहिल्या प्रथम वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. पहिल्यांदाच पक्षश्रेष्ठीचा हा मेळावा वर्धापन दिनाचा बालेवाडी पुणे येथे साजरा होत आहे. आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब यांच्या नेतृत्वाखालून या जिल्ह्यात त्या पद्धतीनं काम चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाढायचं ह्या पुढं पण होईल आणि ह्या वर्धापन दिनानिमित्त निश्चितच ह्या महाराष्ट्रात सर्व जाती सर्व समूहाला सोबत घेऊन आदरणीय अजितदादा काम करत आहेत आणि ह्या पुढं पण नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला भरभराटी येईल एवढीच मी मनोकामना बाळगवतो आणि थांबतो.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनानिमित्त नांदेड येथून मिनलताईच्या नेतृत्वामध्ये नांदेड येथून मिनलताई यांच्या नेतृत्वात एक इथून रॅली जात आहे आणि त्याचं नेतृत्व या राज्याचे माजी मंत्री माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या विचाराने इथून आम्ही कार्यकर्ते जवळजवळ 18-20 कार आणि एक बस असा मोठा ताफा घेऊन पुणे येथे जात आहोत. हे वर्धापन दिन म्हणजेच आता राष्ट्रवादी ही महाराष्ट्रात एक मोठी संघटना BJPच्या नंतर तयार होणार आहे असा मला आत्मविश्वास आहे. नांदेडमध्ये अनेक कार्यक्रम राष्ट्रवादीचे फार मोठ्या संख्येनं साजरे झालेले आहेत आणि अजितदादाची ही राष्ट्रवादी आता भविष्यात BJPच्या नंतर नंबर 2वर येणार आहे असं मला आत्मविश्वासानं वाटते, म्हणून मी याचे विचार मांडित आहे. मी एवढं बोलून मी इथं थांबतो.
बिलोली महिला तालुका अध्यक्ष मिनलताई खतगावकर यांच्या नेतृत्वाखाली 20 गाड्याचे नियोजन करण्यात आले आहे. पुणे येथील वर्धापन दिनानिमित्त
आम्ही
येत आहोत.